वाढवा तुमच्या जेवणाची लज्जत स्वादच्या जायकेदार मसाल्यांसोबत. स्वाद कांदा लसूण चटणी, खरडा चिकन, मटन मसाला, पांढरा रस्सा मसाला, स्वाद बिर्याणी मसाला यासह 105 प्रकारचे मसाले. स्वाद मसाले आता सर्वत्र उपलब्ध. आजच जवळच्या दुकानदाराकडून हक्काने मागून घ्या. अस्सल चवीचे पारंपरिक मसाले आणि चटणीसाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची तोफ उद्या वाळव्यात धडाडणार, शिवसेनेच्या प्रचाराला महाबूस्ट. वाळवा बावची जिल्हा परिषद गटातील निवडणूक रणधुमाळीला आता चांगलाच वेग आला असून शिवसेनेच्या प्रचारात मोठी राजकीय घडामोडी घडणार आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री व शिवसेना प्रमुख एकनाथजी शिंदे हे उद्या वाळवा येथे जाहीर सभेला उपस्थित राहणार आहेत. वाळवा व बावची जिल्हा परिषद गटातील शिवसेनेच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी ही भव्य जाहीर सभा आयोजित करण्यात आली असून उद्या दुपारी 12 वाजता ही सभा पार पडणार आहे. या सभेमुळे संपूर्ण मतदारसंघाचे लक्ष वेधलं गेलं असून शिवसेना कार्यकर्त्यांमध्ये मोठ्या उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. दरम्यान या दोन्ही मतदारसंघामध्ये शिवसेनेचे जिल्हा संघटक गौरव नायकवडी यांनी आपली संपूर्ण ताकद पणाला लावत जोरदार प्रचार सुरू ठेवला आहे. घराघरात जाऊन थेट मतदारांशी संपर्क, कार्यकर्त्यांच्या बैठका, गावोगावी प्रचार फेऱ्या अशा माध्यमातून शिवसेनेचा प्रचार प्रभावीपणे राबवला जात आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या जाहीर सभेमुळे शिवसेनेच्या प्रचाराला मोठे बळ मिळणार असल्याचं बोललं जात असून या सभेमुळे विरोधकांचीही धाकधूक वाढल्याचं राजकीय वर्तुळात चर्चा आहे. वाळवा बावची जिल्हा परिषद गटात शिवसेनेची ताकद दाखवून देण्यासाठी ही जाहीर सभा निर्णायक ठरण्याची शक्यता वर्तवली जात असून उद्याच्या सभेकडे संपूर्ण राजकीय वर्तुळाचे लक्ष लागून राहिलं आहे.